प्रतिबिंब जनमानसांचे.
गांधी मैदानात खळबळ, मार्कंडेय मंदिर सभामंडप पाडण्याचं षडयंत्र, पद्मशाली समाजाचा प्रचंड संताप. अहिल्यानगर शहराच्या मध्यवर्ती भागातील गांधी मैदान परिसरात उभारण्यात येत असलेल्या पद्मशाली समाजाच्या मार्कंडेय देवस्थानावर अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी नगर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी अचानक धाड टाकत कारवाईची नांदी केली. मंदिर सभोवताली सभामंडप उभारण्याचे काम सुरू असताना हे बांधकाम पाडण्याची तक्रार महापालिकेकडे प्राप्त झाल्याचे अधिकाऱ्यांनी घटनास्थळी स्पष्ट केले. ही तक्रार शरद क्यादार यांनी केल्याचा खुलासाही त्यांनी केला. समाजाच्या श्रद्धेचे केंद्र असलेल्या या देवस्थानाचा जीर्णोद्धार छिंदम बंधूंच्या स्वखर्चातून सुरू आहे. अनेक वर्षांपासूनची मागणी पूर्ण करण्यासाठी समाज पुढे येत असतानाच अचानक कारवाईच्या हालचालींमुळे संतापाची लाट उसळली. महापालिकेचे अधिकारी परिसरात पोहोचताच एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पद्मशाली समाजातील नागरिक मोठ्या संख्येने गांधी मैदानावर धावून पोहोचले. तक्रारदारावर त्यांनी कठोर आरोपांची सरबत्ती करत समाजाच्या मंदिरावरच कारवाई का, कोणाला अडचण आहे, विकासाचे काम चालू असताना अडथळे का उभे केले जातात, असे रोखठोक प्रश्न उपस्थित केले.
हो साहेब, अर्ज कोणी दिला?
तुम्हाला मी
अर्ज अर्जदाराचं नाव सांगा ना फक्त आम्हाला.
तुमचे सगळे
अर्ज तुम्ही ना माप टाका, अर्जदाराचं माप सांगा फक्त, नाव सांगा आम्हाला. अर्जदार कोण आहेत,
शरद लिंगाय केदार त्यांनी असा अर्ज दिलेला आहे की नियमबाह्य बेकायदेशीर बांधकाम थांबवण्याबाबत व झालेले बांधकाम पाडण्याबाबत.
काय म्हणून अर्ज दिला त्यांनी? हां, अच्छा, असं कोणी दिलंय?
मार्कंडे शरद लिंगप्पा केदार, वय अठ्ठ्याहत्तर, राहणार आठशे साठ, बागडपट्टी, अहमदनगर.
अच्छा, बांधकाम बेकायदेशीर आहे थांबवण्याबाबत अर्ज दिला.
आणि हो.
गांधी मैदानातील मार्कंडेय देवस्थानचं जे मंदिराचं काम सुरू आहे ते बेकायदेशीर आहे. ते मंदिराचं काम तात्काळ थांबवण्यात यावं किंवा पाडण्यात यावं अशी तक्रार शरद केदार यांनी केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आज महापालिकेचे काही अधिकारी आले, त्यांनी पाहणी केली. समाज बांधवांची आता भूमिका काय राहणार?
आज मार्कंडे देवस्थान गांधी मैदान या ठिकाणी महानगरपालिकेचे दोन अधिकारी आणि कर्मचारी आले आणि त्यांनी या मंदिराच्या कामाचं मोजमाप केलं. मोजमाप करून हे बांधकाम कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे अशा पद्धतीचं त्यांना अर्ज शरद लिंगप्पा क्यादर यांनी अर्ज दिलेला आहे आणि सदर बांधकाम बेकायदेशीर असून ते थांबवण्यात यावा आणि झालेलं बांधकाम पाडण्यात यावा अशा प्रकारचा अर्ज शरद लिंगप्पा क्यादर यांनी दिलेला आहे. खरं म्हणजे हे जो काही अर्ज त्यांनी दिलेला आहे हा समाजाच्या मंदिराच्या संदर्भामध्ये अर्ज आहे. मंदिराचं बांधकाम व्हावा, मंदिर नव्याने उभं व्हावा, मंदिराची भव्य दिव्य अशी एक वास्तू या नगर शहरामध्ये उभं राहावं. या शहरामध्ये गेले अनेक वर्षापासून आमचं पद्मशाली समाज हे वास्तव्य करतं. समाज फार मोठ्या प्रमाणात या शहरात आहे. सुमारे तीस ते चाळीस हजार लोकसंख्येचा समाज या शहरात आहे आणि हे गांधी मैदानातलं एक आराध्य दैवत आमचं मार्कंडे मंदिर आहे. हे गेल्या अनेक वर्षापासून इथं वास्तव्यास आहे. मंदिराला एकशे दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ते जीर्ण झालेलं आहे. त्यामुळं त्याचं बांधकाम करावं असं प्रत्येक समाज बांधवाचं मागणी होती आणि त्याला अनुसरून आम्ही सर्व समाज बांधवांनी ते मागणी या मंदिराचं चांगलं भव्य दिव्य असं बांधकाम करण्याचं हेतू साधून चांगल्या प्रकारचं बांधकाम इथं सुरुवात केलेली आहे. आणि आज आपण पाहिलं की बांधकाम खूप मोठ्या प्रमाणात इथं उभं झालेलं आहे आणि थोड्याच एक पंधरा ते वीस दिवसातच इथं स्लॅब पडल अशा प्रकारची परिस्थिती एवढ्या प्र पुढं काम आपलं झालेलं आहे. आणि आज असं चांगलं काम चालू असताना त्यामध्ये आज महानगरपालिकेचे काही कर्मचारी इथं येऊन त्यांनी आमच्या बांधकामामध्ये विघ्न घातलेलं आहे.
जे तक्रारदार आहे ते तुमचे समाज बांधव आहे, म्हणजे इतका द्वेष का?
एखाद्या
म्हणजे राजकीय नाही कोणी किंवा दुसरं कोणी नाही, समाज बांधवच का एवढा त्यांचा तुमच्या बाबत म्हणजे समाजाच्या मंदिराबाबत इतका द्वेष का?
तक्रारदार हा समाज बांधव जरी असला तर तक्रारदाराला चालवणारे राजकीय पुढारी जे आहेत हे समाजाचे आणि काही <clears throat> अवांतर समाजाचे असे आमच्या या नगर शहरातील काही तोफखाना भागातील आजी माजी नगरसेवक सुद्धा आहेत. याच्या पाठीमागं समाजामध्ये दुफळी निर्माण करणं, समाजात दोन गट निर्माण करणं आणि समाजामध्ये चांगलं होऊ घातलेलं काम कसं बंद पाडता येईल अशा प्रकारचं काम करणारे आमच्या या तोफखाना भागातले सुद्धा आजी माजी नगरसेवक अशा प्रकारचं कृत्य करत आहेत. समाजातील काही नागरिकांना सोबत बोलवून त्यांच्यासाठी बसण्या उठण्याची व्यवस्था काही केलेली आहे काही दिवसापूर्वी आमच्या तोफखाना भागामध्ये. आणि आमच्या समाज बांधवांना काहीतरी आमच्या या मंदिराच्या बाबतीमध्ये चुकीची माहिती देऊन चुकीचं काहीतरी त्यांचे कान भरवून समाजामध्ये काहीतरी दुफळी निर्माण करून समाजाचं मंदिराचं बांधकाम बांधकाम कसं बंद पाडायचं याचं नियोजन हे शरद केदारच्या माध्यमातून ते करीत आहेत. आता काही तर सध्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्यामध्ये तर शरद केदारला घेऊन तर मिरवायला लागले काही विद्यमान येणारे उमेदवार ते तर घरोघरी त्यांना घेऊन चाललेत किंवा त्यांचं जे काही जिथं जिथं संबंध आहेत, यांना लाज वाटली पाहिजे की जो माणूस या समाजाचं मंदिर बांधकाम बंद पाडण्याचं कृत्य करीत आहे अशा व्यक्तीला तुम्ही लोकांपुढे घेऊन जाता, अशा व्यक्तीचा चेहरा तुम्ही लोकांपुढे घेऊन जाता. खरं म्हणजे आज महानगरपालिकेचे कर्मचारी आले, त्यांना पहिला प्रश्न असा होता की व तुम्ही आज मोजमाप करायला आले, तुम्ही आम्हाला पत्र दिलं नाही. या मंदिराच्या ट्रस्टी जे आहेत किंवा अध्यक्ष आहेत त्यांना पत्र दिलं पाहिजे की तुमचं जे बांधकाम चालू आहे, आमच्याकडे तक्रार आलेली आहे, त्या बांधकामासंदर्भामध्ये तुमच्याकडे अधिकृत परवानगी आहेत का, कागदपत्र आहेत का, ते सादर करा आणि त्या नसतील तर पुढच्या विषय होतील, मोजमाप होतील आणि सगळ्या गोष्टी होतील. परंतु असं काही न विचारता डायरेक्ट येणं, मोजमाप करणं, आमच्या वैयक्तिक मालकीच्या समाजाच्या जागेचं मोजमाप करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे? तुमच्याकडे जरी तक्रार आली तर तुम्हाला पहिले आम्हाला पत्र व्यवहार करावा लागेल, आमच्याकडून कागदपत्राची हस्तगत करावं लागेल, कागदपत्राची तपासणी झाल्यानंतर ते जर व्यवस्थित आढळले नाही तर पुढची प्रक्रिया राबवली पाहिजे. पण एवढी फास्ट यंत्रणा आली कशी? मग याच्या मागे शरद केदारच्या पाठीमागे हे यंत्रणा चालवणारे जे लोक आहेत हे कोण आहेत? हे आमच्या समाजामध्ये दुफळी निर्माण करणारे जे काही समाजकंटक लोक आहेत यांचा चेहरा लवकरच आम्ही समाजापुढे आणू. आणि शरद केदार सारखे असे हजारो लोक जरी आमच्या मंदिर बांधकामामध्ये खंड निर्माण करण्याचं काम करत असतील तर ते हाणून पाडायचं कसं आहे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि आज रोजी आम्ही आतापर्यंत एकही रुपयाचं लोकवर्गणी न काढता मंदिराचं बांधकाम आज इथपर्यंत आणलेलं आहे. लवकरच मंदिराचं स्लॅब येत्या आठ पंधरा दिवसात होण्यासारखे चित्र दिसतंय. आणि हे सगळं होत असताना काही विघ्नसंतुष्टी लोक हे बांधकाम कसं बंद पडेल आणि कशा प्रकारे बंद पडल्यानंतर आमच्या समाजातील काही आता निवडणुकीला होणाऱ्या लोकप्रतिनिधी जे आहेत हे कशा प्रकारे आमच्या विरुद्ध काही गोष्टी या मंदिराच्या माध्यमातून चुकीच्या कसे लोकांपर्यंत पसरवण्याचं काम या शरद केदारच्या माध्यमातून करीत आहेत. तर अशा प्रकारचं काम, राजकारण हा राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे, हे मंदिराचं काम आहे, मंदिरा ठिकाणी राजकारण केलं नाही पाहिजे हे सुद्धा या लोकांना कळत नाहीये. तर अशा जे अर्ज फाटे करणाऱ्या लोकांना मला आज या आपल्या माध्यमातून सांगणं आहे की असे हजार जरी अर्ज आमच्या या मंदिर देवस्थानाच्या विरुद्ध जरी आले तरी त्याला कोणत्याही प्रकारचं भीक आम्ही घालत नाही, कारण आमच्याकडं सर्व प्रकारच्या परवानग्या, सर्व प्रकारचे कागदपत्राची पूर्तता ही आमच्याकडे आहे. आणि मंदिर मी समाज बांधवांना आज आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो, कोणी किती विघ्न घालायचा प्रयत्न केलं तरी मंदिर हे उभं राहणार आणि लवकरात लवकर उभं होईल एवढं सांगतो. धन्यवाद.
आज मंदिरात आलो असता मंदिरात असं कळालं की महापालिकेचे काही कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी मोजमाप करण्यासाठी आले.
ऍक्च्युली मोजमाप करण्याचा विषयच नाही. शरद केदारनी त्यांना जेव्हा तक्रार केली तर त्या अधिकाऱ्यांकडे सगळे आमचे कागदपत्र आहे. अधिकाऱ्यांनी सगळे आमच्या कागदपत्रांची छाननी करून आमच्या कागदपत्रात काय प्रॉब्लेम असेल मग आम्हाला नोटीस द्यायचं काम आहे. त्यांनी टीपीचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी आम्हाला नोटीस पाठवायला पाहिजे होते. पण हे सगळं राजकीय विषय चाललेले आहे, ह्याच्यात काही नाही. गेल्या चार महिन्यापासून इथं काम चालू आहे. आम्ही को-, कुठल्याही आमच्या समाज बांधवाकडून एक रुपये घेतले नाही. या छिंदम बंधूंनी आतापर्यंत तीस ते चाळीस लाख रुपये त्यांनी वैयक्तिक खर्च केलेले आहे आणि ते हेच राजकीय पुढाऱ्यांना पावत नाही. हे फक्त राजकीय विषय, बाकी काही नाही. आणि शरद केदार हा विषय म्हणजे हा एकदम शुद्ध प्राणी आहे, त्याचा काही विषय नाही. तो फक्त वापर करता माकड येतो, त्याचा काही विषय नाही. ओके.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.